गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणजे रायगड. इथे स्वराज्य जन्माला आलं, इथे सिंहासनावर बसला एक मराठा राजा आणि इथूनच घुमला जय भवानी जय शिवाजीचा गजर. आज आपण चाललो आहोत अशा गडावर जिथे प्रत्येक दगड बोलतो, प्रत्येक वारा इतिहास सांगतो. चला तर मग बघूया रायगडाचा अजरामर इतिहास. गडांचा राजा आणि राजांचा गड हे बिरुद लाभलेला रायगड किल्ला केवळ एक किल्ला नव्हे, तर मराठ्यांच्या स्वाभिमानाचा आणि स्वराज्याचा प्रेरणेचा भक्कम स्तंभ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गडावर स्वराज्य स्थापनेचा संकल्प केला, जिथे त्यांनी सिंहासनारोहण केलं आणि जिथे अखेरचा श्वास घेतला, तो किल्ला म्हणजे रायगड. रायगडाचा इतिहास फार जुना आहे. पूर्वी याला रायरीचा डोंगर म्हटले जायचे. असे मूळ बांधकाम शक्यता शिलाहार किंवा यादव कालखंडात झाले असावे. आदिलशाहीच्या काळात हा डोंगर रणनीतिक दृष्टिकोनातून उपयोगात आणला जात होता. 1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि पुढे त्याला रायगड हे नाव दिले. रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. महाराजांनी किल्ला केवळ संरक्षणासाठी नव्हे, तर प्रशासन, न्याय, व्यापार, लष्करी रणनीती यासाठी केंद्रबिंदू म्हणून उभारला. 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरच झाला आणि हा किल्ला अधिक महत्त्वाचा ठरला. रायगडाची रचना अत्यंत मजबूत आणि योजनाबद्ध आहे. गड सुमारे 2700 फूट उंचीवर असून त्याच्या आजूबाजूला खोल दऱ्या आहेत. रायगड किल्ल्यावर महादरवाजा, राजमहल, दरबार हॉल, होळी चौक, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, शिवाजी महाराजांची समाधी, हिरकणी बुरुज अशी काही महत्त्वाची ठिकाणं देखील आहेत. 6 जून 1674 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या दिवशी रायगडावर हजारो लोक उपस्थित होते. शहाजी राजांनी ज्याचं स्वप्न पाहिलं ते हिंदवी स्वराज्य प्रत्यक्षात साकार झालं. राज्याभिषेकासाठी काशीहून पंडित गंगाभट्ट आले होते. महाराजांना छत्रपती ही पदवी देण्यात आली. या प्रसंगी सोनेरी सिंहासन, तोफांचा निनाद आणि जय भवानी जय शिवाजीचा गजर गडभर घुमत होता. रायगडाचा डोंगर नैसर्गिक संरक्षणासाठी अतिउत्तम आहे. गडावर पोहोचण्यासाठी केवळ काही मार्ग आहेत. गडावरील पाण्याची टाकी, अन्नधान्य साठवण्यासाठी जागा आणि चौकशीसाठी असलेल्या चौक्या यामुळे गड दीर्घकाळ टिकाऊ होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावर औरंगजेबाच्या फौजांनी 1689मध्ये हल्ला केला आणि किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. यानंतर गडावर मराठ्यांनी पुन्हा झुंज दिली, पण स्वराज्याच्या हृदयावर तात्पुरती मुठभर धूळ बसली होती.
आज रायगड एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी हजारो पर्यटक, इतिहासप्रेमी आणि ट्रेकर्स येथे येतात. किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवे सुविधा उपलब्ध आहे. गडावर पोहोचल्यानंतर इतिहासाचा श्वास घेता येतो. रायगड हा केवळ दगडमातीचा गड नाही, तो संघर्ष, शौर्य आणि आत्मविश्वासाचा भक्कम किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना समजून घ्यायचं असेल तर एकदा रायगडावर पाय ठेवायलाच हवा. रायगड हा किल्ला म्हणजे मराठा साम्राज्याचा आत्मा आहे. इथूनच स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. इथूनच हिंदवी स्वराज्याची गगनभेदी गर्जना झाली. आजही रायगड आपल्या अंगावर रोमांच उभे करतो. स्वराज्य म्हणजे काय हे जाणून घ्यायचं असेल तर उत्तर आहे रायगड. रायगड एक इतिहास, एक साक्षीदार आणि एक प्रेरणा. हा गड सांगतो त्या माणसांची गोष्ट ज्याने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं नाही, तर ते सत्यात उतरवलं. जर तुम्हाला आमचा हा ऐतिहासिक प्रवास आवडला असेल तर नक्की the history हबला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा रायगडावरचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा.